अवघ्या 5 मिनिटांच्या उशिराने शेकडो परीक्षार्थींना टीईटी परीक्षेपासून वंचित राहावे लागले. राज्यभरात आज टीईटी परीक्षा घेण्यात आली, मात्र अकोल्यातील अनेक केंद्रांवर विद्यार्थ्यांना गेटवरूनच परत फिरावं लागलं. रत्नागिरीत आज राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महायुतीत फूट पाडत अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. पक्षातर्फे वाहिदा मुर्तजा यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून आज त्यांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ झाला.
रत्नागिरीतल्या नागरिकांना पाहिजे आहे तसं मला करायचं आहे आणि त्यासाठी मला रत्नागिरीतल्या नागरिकांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं.
पुण्यात बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिकांनी एक अनोखा मार्ग शोधत पिंजऱ्यात बसून आंदोलन सुरू केले आहे. शेवाळवाडी जवळील भवरा वस्तीत हे आंदोलन पाहायला मिळत आहे. सतत बिबट्या धुमाकूळ घालत असल्याने स्थानिक नागरिक अक्षरशः भीतीच्या सावटाखाली जीवन जगत आहेत. वन विभागाकडून योग्य ती कारवाई न झाल्याचा आरोप करत त्यांनी आज हा अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला. पिंजऱ्यात बसून नागरिकांनी जंगल प्रशासनाला स्पष्ट संदेश दिला आहे की बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
मांजरगावात पिंजरा शेवाळवाडीमध्ये पिंजरा बिबट्याचा बंदोबस्त
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. झालाच पाहिजे.
सिंधुदुर्गात विशेषतः दीपक केसरकर यांच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आज काँग्रेसने भव्य शक्ती प्रदर्शन करत राजकीय तापमान चांगलेच वाढवले आहे. मतदारांमध्ये आपली ताकद दाखवण्यासाठी काँग्रेसने बाजारपेठेतून मोठी रॅली काढली. नगराध्यक्ष पदाचे काँग्रेसचे उमेदवार श्री विलास गावडे यांनी दावा केला आहे की सत्ताधाऱ्यांच्या अपयशाचा स्पष्ट फायदा काँग्रेसलाच मिळणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्थानिक कार्यकर्त्यांच्या सूचनेनुसार स्थानिक पातळीवर आघाडी करण्याचे निर्देश दिले आहेत. मनसेसोबत युती करण्याचा निर्णय नगण्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आणि स्थानिक पातळीवर निर्णय घेण्यात येणार असल्याचेही सांगितले. याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघसंचालक मोहन भागवत यांच्यावर नाना पटोले यांनी टीकाही केली. त्यांच्या मते मोहन भागवत भ्रामक भूमिका मांडतात आणि देशाच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा मागे पडते. शेवटी माजी खासदार मधुकर कुकडे यांच्या आरोपांवर त्यांनी उत्तर दिले. नाना पटोले म्हणाले की भाजपा आता पैशाला महत्त्व देते, माणसाला नाही आणि पालघर प्रकरणातील गंभीर प्रश्नांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. सदर कार्यक्रम रिपब्लिकन सेनेच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त तलावपाळी येथील शिवाजी मैदानात आयोजित करण्यात आला होता. यावेळी रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर, युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकर, माजी नगरसेवक रामभाऊ तायडे तसेच शिवसेना प्रवक्ते राहुल लोंढे, संजीव बावधणकर, बाळासाहेब ओवाळ, सुनील वाघेकर आदी मान्यवर उपस्थित होते. एकनाथ शिंदे यांनी यावेळी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे महत्त्व अधोरेखित करत आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे रक्त आहेत आणि आम्ही बाळासाहेबांचे विचारांचे भक्त आहोत असे सांगितले.
आणि लोकशाहीचा जो काही मार्ग बाबासाहेबांनी दाखवला त्या मार्गावर आपण चाललोय. आणि मी जाता जाता एवढंच सांगतो, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता.
धुळे महानगरपालिकेच्या आखाड्यात ठाकरे गट पूर्ण ताकदीने उतरण्याच्या तयारीत असून महाविकास आघाडीची एकत्रित लढत असली तरी सर्व जागांवर मशाल हेच चिन्ह असावे असा आग्रह शिवसैनिकांनी धरला आहे. दुसरीकडे निवडणुकीत फोडाफोडीचे राजकारणही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सत्ताधारी भाजपामधील अनेक इच्छुक उमेदवार ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची माहिती शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. भाजपाकडून तिकीट न मिळाल्यास हे उमेदवार स्वतःहून मशाल घेऊन निवडणुकीत उतरू शकतात. आता धुळे महानगरपालिकेतील ही निवडणूक अधिकच चुरशीची आणि रोमांचक होण्याची शक्यता आहे. पुढील घडामोडींवर लक्ष ठेवूया.
गोष्ट अशी की अजून निवडणुकांची प्रोसिजर सुरू व्हायला वेळ आहे, पण आज भाजपाकडे इच्छुक असलेले असंख्य उमेदवार देखील आज आमच्या शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखांच्या आणि महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये आहेत.
वाशिममधून महत्त्वाची राजकीय घडामोड समोर आलेली आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटले की हर्षवर्धन सपकाळांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली टीका काँग्रेससाठी बुडवणारी ठरणार आहे. बावनकुळे यांच्या मते जेव्हा पराजय जवळ येतो आणि काँग्रेस स्वतःला सावरत नाही तेव्हा अशा विषारी टीका होतात, ज्यामुळे पक्षाचे मोठे नुकसान होते. त्यांनी दावा केला आहे की संपूर्ण 14 कोटी जनता देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत आहे आणि येत्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव हा निश्चित आहे. याशिवाय सपकाळांनी केलेल्या टीकेला आगामी 3 तारखेला निवडणुकीच्या निकालातून प्रत्युत्तर मिळणार आहे असेही त्यांनी सांगितले.
त्यातून काँग्रेस पार्टी सावरत नाहीये आणि पुढचाही पराभव दिसतोय, म्हणून अशी विषारी टीका आमच्या नेत्यावर त्यांनी केलेली आहे. या टीकेमुळं काँग्रेसचं प्रचंड नुकसान होईल. संपूर्ण 14 कोटी जनता देवेंद्रच्या मागे उभी आहे. देवेंद्र फडणवीसावर टीका करणे म्हणजे काँग्रेस पार्टीने स्वतःला खोलात टाकणे आहे.